भंडारा तालुक्यातील गुंथारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी शाळेला कुलूप ठोको आंदोलन केले. शिक्षकांच्या अभावामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नाही, त्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीने हे कठोर पाऊल उचललेले आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झालेल्या या आंदोलनात ग्रामस्थांचा मोठा सहभाग होता. या आंदोलनाची दखल घेत जिल्हा परिषद सदस्य अस्मिता गंगाधर डोंगरे, पंचायत समिती सभापती रत्नमाला चेटुले आणि अन्य अधिकाऱ्यांनी शाळेत लवकरच शिक्षक देण्यात येईल असे आश्वासन दिले. शाळेची विद्यार्थी संख्या अठ्ठ्याण्णव असून एका वर्गासाठीही शिक्षक उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांचे अध्ययन अडचणी येत होत्या. शाळेच्या विकासासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी यावर ठोस निर्णय घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
मी श्याम परसराम सार्वे, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंथारा या श ठिकाणी कुलूप ठोको आंदोलनाचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. त्या प्रसंगी संपूर्ण गुंथाऱ्यातील ग्रामवासी, महिला भगिनी आणि लहान लहान मुलंसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्या सर्वांनी या धगधगत्या उन्हामध्ये पाच तास काढले. पाच तासानंतर झाल्यानंतर आमच्या प्रशासनामधून जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि सभापतीसुद्धा या ठिकाणी आले आणि ते आल्यानंतर यू ओ आणि बी ओ हे यांनी येऊन आमच्या मागण्या पूर्ण केल्या. त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा यांनी आम्हाला वेळीच येऊन योग्य पद्धतीनं मदत केली, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो.
माझे नाव शालिनी योगराज वाहने आहे. माझा मुलगा इथं शिकत आहे. मी त्यांची मम्मी आहे आणि इथं आम्ही पुष्कळ वर्ष झाले काम करत आहोत. इथं आमच्या मुलांचं खूप नुकसान होत आहे, कारण इथं एक शिक्षक नसल्यामुळे त्यांचा खूप मोठा लॉस होऊन राहिला. आम्हाला त्या शिक्षका शिक्षकाची गरज आहे. आम्हाला लवकरात लवकर शिक्षक हवं.
मी भारत नटोजी गोमासे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष या नात्याने आज आम्ही इथं जिल्हा परिषद शाळा गुंथारा इथं कुलूपबंद आंदोलन केलं. तो आंदोलन पाच तास चालला. संपूर्ण गावकरी इथे उपस्थित होते. बहुसंख्येने दोनशे ते तीनशे संख्येने इथं गावकरी उपस्थित होते. इथली पटसंख्या अठ्ठ्याण्णव असून या शाळेमध्ये तीनच शिक्षक आहेत आणि एका शिक्षकाची आवश्यकता आहे. हा जेव्हा आंदोलन पाच तास चालला, इथं जिल्हा परिषदेतील ई ओ आणि पंचायत समितीतील बी ओ इथं उपस्थित झाले. त्यांनी आम्हाला आश्वस्त केले की आम्ही येणाऱ्या या दहा दिवसात तुम्हाला शिक्षकाची पूर्तता करू आणि त्यांच्या आश्वासनानुसार आम्ही हा आंदोलन पाच तासानंतर मागे घेत आहोत असे आम्ही जाहीर करतो.
आंदोलन पाच तासानंतर समाप्त झाले. यावेळी पोलीस प्रशासनाने देखरेख ठेवली. जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांनी शाळेला लवकरच शिक्षकांची नियुक्ती केली जाईल असे स्पष्ट केले.